Good morning guys. तर आज आहे शिमगा. शिमगा म्हणजेच होळी. तर मला ना जॉबला जायचं आहे, तर मी जॉबला जाऊन आल्यावर मी तुम्हाला सगळं प्रिपरेशन दाखवते की शहरात कशी होळी सेलिब्रेट केली जाते. जसं की आपण बघतो की गावाला होळी सेलिब्रेट केली जाते, पण शहरात पण होळी सेलिब्रेट केली जाते. तर आपण बघूया की शहरात कशी होळी सेलिब्रेट केली जाते आणि माझी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. बाय बाय, मी पळते आता.
इथे आपल्याला इव्हिनिंगला होळीचं प्रिपरेशन झालेलं बघायला भेटणार आहे, तर ते तुम्हाला मी आल्यावर दाखवते. आता मी सध्या जॉबला जाते.
मॅजिक झाले आता हो.
ट्रेनला असलेली गर्दी आपण पाहूच शकतो. थोड्याच वेळात आमची ट्रेन येणार आहे. तर बघा किती सारी गर्दी आहे इथे. ट्रेन आलेली आहे आणि आम्हाला बसायला सुद्धा जागा भेटलेली आहे. तर हे तुम्ही इकडे बघू शकता की बायका कशा सीटसाठी म्हणजे चढतायत फटाफट फटाफट. आमची एक ट्रेनमधली ताई आहे, तिने कलर आणलेले आहेत लावण्यासाठी, कारण उद्या तर सुट्टी आहे, तर त्यासाठी तिने आजच कलर आणलेले आहेत लावायला. सण म्हटलं की स्टेशन खूप गजबजलेलं असतं. तर अशाच प्रकारे आपल्याला इकडे वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स बघायला भेटत आहेत. आणि इकडे आपल्याला हे दिसतंय ती साखरमाळ आहे. तर साखरमाळ्याचं सुद्धा होळीमध्ये महत्त्व आहे आणि होळी हा गोड सण आहे, तर होळीला पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा दाखवला जातो. आणि हे बघा, आपण बघू शकतो इकडे की स्टेशन किती गच्च भरलेलं आहे, खूप गर्दी आहे स्टेशनला.
आता ना आपण पोहोचतोय घरी. तर थोड्याच वेळात आपल्याला बघायला भेटणार आहे होळी. येस, थकली मी, थकली. होळीची इथे तयारी केलेली आहे.
होळीचा सण म्हणजेच वाईटावर चांगल्याचा विजय केला जातो. तर ही स्टोरी मी तुम्हाला थोड्याच वेळात सांगणार आहे.
पोहोचलेली आहे मी आता आणि पुरणपोळी खायची. तर चला तर आता बघूया की मम्मीने किती आणि किती कशा पुरणपोळ्या केलेल्या आहेत. वेट,
घरात कोणी नाही.
हॅपी होली. आमच्या पोळ्या अजून रेडी होत आहेत.
माझी मम्मी होती ॲक्च्युली गावाला, त्यामुळे तिला उशीर लागतोय करायला. तर मी दाखवते कशी करते मम्मी पोळ्या तेही. पुरणपोळी म्हणजे सूप.
हे बाई, इकडे इकडे मस्त लालसर झाले तिला.
हे बघा, अशा प्रकारे आमचे पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. ये गेट रेडी टू ईट. चालले आता होळीचं नैवेद्य घेऊन.
होळीचा सण म्हणजेच प्रल्हाद आणि हिरण्यकश्यप यांच्या कथेवरून साजरा केला जातो, जिथे प्रल्हादाला अग्नीने काहीही नुकसान होऊ शकले नाही तर हिरण्यकश्यप जळून गेला, ज्यामुळे वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून होळी साजरी केली जाते. तर होळी हा वसंत ऋतूच्या आगमनाची आणि हिवाळ्यातल्या निरोप देण्याची सुरुवात मानली जाते. holika dahan केले जाते, जे वाईट गोष्टींवर आणि नकारात्मक विचारांना दूर करण्याचा संदेश आहे. आणि होळी राधाकृष्णाच्या नात्याचे प्रतीक आहे, जिथे त्यांनी प्रेम आणि आनंद साजरा केला आहे. आणि होळी लोकांना एकत्र आणते, ज्यामुळे सामाजिक संबंध दृढ होतात आणि लोकांना एकमेकांना ओळखण्याची संधीसुद्धा मिळते. चांगल्याचा वाईटावर विजय झाला म्हणून इथे खूप मोठ्या प्रमाणात होळी साजरी केली जाते. गोडाचं नैवेद्य दाखवलं जातं, जसं की आपण पुरणपोळीचं नैवेद्य दाखवतो. आणि रंगपंचमी साजरी केली जाते, तिथे सगळे लोक एकत्र येऊन खूप एन्जॉय करतात, रंग लावतात एकमेकांना. हे बघा, आमच्या सोसायटीमध्ये इथे होळी साजरी केली जाते. इकडच्या आमच्या साईडच्या सगळ्या बिल्डिंग्समधले लोक, म्हणजे असं आपण बोलू शकतो की सार्वजनिक होळी अशी सेलिब्रेट केली जाते आणि खूप मजा येते इथे होळीला. आमच्या इकडे रात्री 12 वाजता holika dahan केलं जातं. तर आता वाजले आहेत 10 आणि मी 10 वाजता इकडे नैवेद्य दाखवण्यासाठी आलेली आहे. तर नैवेद्य आपलं दाखवून झालं आहे, तर आपण थोड्याच वेळात म्हणजे 11:30पर्यंत इकडे येणार. तर 11:30ला पूजा वगैरे सुरू होते, तर ते मी तुम्हाला दाखवते थोड्या वेळात. आता वाजलेले आहेत 11:30 आणि आम्ही खाली आलेलो आहोत. तर आता बघूया, इथे पूजा चालू आहे. तर इथे पूजा झाल्यावर आपल्याला 12 वाजता होलिका मातेचं दहन करायचं आहे, तर ते आपण बघू शकतो इकडे. थोड्याच वेळात आता सगळे लोक जमायला सुरुवात होत आहे.
सगळे लोक इथे जमायला सुरुवात झालेली आहे आता इथे आणि सगळे लोक एक एक करून इथे पूजा करतायत, आपण बघू शकतो. आणि हे बघा इकडे किती गर्दी झालेली आहे आता. हा बघा, हा माझा काका आहे. आम्ही आलोय होळीला आता. ही बघा आमची फ्रेंड 10:30ला बोलून 11:30ला आलेली आहे. आता इथे होळी पेटवतायत, तर त्याचीच इथे तयारी चालू आहे.
ए सई इकडे ये. ए मानसी व्हिडिओ कर.
फायनली 12 वाजता होलिका मातेचं दहन झालेलं आहे.
Happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi. Flying द्या. ही आमची सई माऊ.
इथे ते होळीमध्ये नारळ टाकतायत आणि थोड्या वेळात आपल्याला त्या नारळांचा प्रसाद भेटणार आहे.
दिख रही है रे बाबा. घेतली आता. तिने केलेले उद्योग बघा जरा. छी गंदी.
आणि इथे होळी संपल्यावर आईस्क्रीम पार्टीसुद्धा असते. तर हे बघा, इकडे आईस्क्रीम खातायत.
हॅपी होली बोल, हॅपी होली बोल, बोल ना जोरात.
हे बघा, इकडे प्रसादासाठी नारळ काढतायत होळीमधनं, जे नारळ टाकलेले मगाशी ते. माझे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवीन नवीन व्हिडिओज बघण्यासाठी. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक कमेंट नक्की करा. आणि हे बघा, प्रसादाचा नारळ मी घेऊन चालली आहे.